महिला नामे संगीता शेखर जाधव, वय 45 वर्षे, राहणार घर नंबर 58, चर्चजवळ, धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर यांच्या विरुद्ध सन 2023 व 2024 या कालावधीमध्ये बुरखा घालून सोने चांदी विक्रीच्या दुकानात जाऊन त्या ठिकाणी दुकानातील कामगारांना बोलण्यामध्ये व्यस्त ठेवून त्याची नजर चुकवून सोन्या चांदीचे दागिन्यांची चोरी करणे, चोरी करताना त्यांना कोणी पकडल्यास त्यांच्या विरुद्ध विनयभंगाची तक्रार देणे, सोबत आणलेले पुरुषांकडून प्रसंगी मारहाण करण्यास लावणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने तिच्या विरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 3212/2025 दिनांक 18 डिसेंबर 2024 अन्वये महिला नामे संगीता शेखर जाधव, वय 45 वर्षे, राहणार घर नंबर 58, चर्चजवळ, धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर इस सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरिता तडीपार केले आहे. सदर महिलेस तडीपार केल्यानंतर ठाणे येथे सोडण्यात आलेले आहे.